मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन सकाळी झोपेतून उठतो आणि सायलीला आवाज देत, मिसेस सायली पटकन माझी कॉफी घेऊन या असं म्हणतो. त्यानंतर सायली काही आवाज देत नाही म्हणून तो आता उठून पाहतो. त्याला सायली कुठेही दिसत नाही. त्याला आठवतं की सायली कुसुमताईंच्या घरी राहायला गेली आहे. तेव्हा तो म्हणतो, मिसेस सायली, मी तुमचा हा आवाज खूप मिस करतोय, तुम्हालाच खूप मिस करतोय. रोज सकाळी तुम्ही माझ्यासाठी कॉफी घेऊन येताय, आजकाल मला फक्त तुमच्या हातची कॉफी प्यायला आवडते असं म्हणून तो आता सायलीच्या आठवणींमध्ये रमतो. तो म्हणतो की मिसेस सायली, अजून एक गोष्ट सांगू का, मी तुमचा आवाज खास करून तुमचं ते रूममध्ये वावरणं, त्याचबरोबर मी पसारा केल्यानंतर मला ते बोलणं, ते सर्व काही खूप आठवतंय. तेव्हा तो त्या आठवणींमध्ये आता रमूनच जातो. आता तो बेडवरून उठतो आणि त्या बॅगकडे पाहत म्हणतो, येस, मला आता आयडिया सुचली. आता तो लगेच तयार होण्यासाठी जातो. इकडे कल्पना आणि विमला या दोघींनी डिंकाचे लाडू आता केलेले असतात. कल्पना आता विमलाला म्हणते, बघ ना, अर्जुन आता सायलीची बॅग भरणार आहे, आता त्यात काय भरणार आहे आणि काय इथे ठेवणार आहे त्याचंच त्याला माहीत. तेव्हा विमला हसते. तेवढ्यातच अर्जुन सायलीची बॅग भरून तेथे येतो आणि म्हणतो, मम्मा मी निघतो हा, त्यावरती हे डिंकाचे लाडू आहेत ना तेवढे कुसुमताईंना देऊन जा असं आता कल्पना म्हणते आणि ब्रेकफास्ट पण कर. पण अर्जुन एवढा घाईत असतो, तो म्हणतो की मला ब्रेकफास्ट वगैरे काहीच नको, मला ऑफिसला जायचं आहे, त्याचबरोबर ही बॅग पण द्यायची आहे, मी निघतो हा मम्मा असं म्हणून तो आता तेथून जातो. तेव्हा कल्पना विमलाला म्हणते, हा मुलगा ना नेहमी घोड्यावरच असतो. दुसरीकडे नागराज हा फोनवर बोलत असतो. तेवढ्यातच धावत प्रिया तेथे येते आणि त्याला म्हणते, तो फोन ठेवा अगोदर. नागराज चिडूनच विचारतो, काय झालं? त्यावरती ती म्हणते की अहो, हा किल्लेदार कुठे गेला आहे तुम्हाला माहिती आहे का? त्यावरती नाही माहीत असं नागराज म्हणतो. तर आता प्रिया चिडूनच म्हणते, ह्या महिपतने आणि साक्षीने ह्या बापलेकीने पूर्णपणे आपली वाट लावण्याचंच ठरवलं आहे असं वाटतंय. कारण तो शिवानी नावाची मुलगी आहे ना, त्या मुलीला त्याने मॅनेज केलं की नाही काय माहीत. कारण आता रविराज किल्लेदार हा त्या शिवानी नावाच्या मुलीला त्या वस्तीमध्ये शोधायला गेला असेल तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. हाच प्रश्न आता तिला पडलेला असतो. तेव्हा तो म्हणतो, मग त्या साक्षीला कॉल करून सांग ना. तेव्हा ती साक्षी रात्रीपासून फोनला रिस्पॉन्डच करत नाहीये, मग मी तरी काय करू, मी तिला खूप वेळा कॉल करण्याचा प्रयत्न केला. त्यावरती त्या महिपतला मग सांग असं नागराज म्हणतो. तेव्हा त्या महिपतचा फोन लागेल हे कशावरून असं प्रिया म्हणते, कारण आपल्या एकमेकांच्या तंगड्या एकमेकांमध्ये अडकल्या आहेत, तुम्हाला माहीत नसेल. अहो, आपलं जर पितळ उघडं पडलं तर मी तन्वी नाही हे सत्य लगेच समजेल आणि हे शिवानी नावाचं प्रकरण आहे ना ते आपल्या चांगलट येणार आहे. बापलेक आपल्या दोघांना अडकवतील, तुम्ही काही त्या महिपतला का नाही बोलत?
तेव्हा नागराज म्हणतो, मी काय करू ज्याने तुला समाधान वाटेल. तेव्हा प्रिया म्हणते, त्या महिपतला कॉल करून सांगा अगोदर की तो रविराज तिकडे गेला आहे म्हणून. तेव्हा ठीक आहे असं नागराज म्हणतो. आता त्या दोघांनाही खूप टेन्शन येतं. तर इकडे अर्जुन हा आता कुसुमताईच्या घराजवळ आलेला असतो. तेथे असणाऱ्या सर्व माणसांना तो हाय हॅलो करतो आणि म्हणतो, आता मिसेस सायलींना मी घरी घेऊन जाणारच. एका हातात बॅग तर दुसऱ्या हातात सायलीला मनवण्यासाठी फुलांचा बुके देखील तो घेऊन आलेला असतो आणि कुसुमताई असं सुरातच आवाज देत तिला दार उघडायला सांगतो. तेव्हा कुसुम म्हणते की हा बोका पुन्हा आला, हा चिडक्या बिब्याला इथे कुणी यायला सांगितलं होतं असं म्हणून ती आता दार उघडते आणि विचारते काय काम आहे. सायली देखील तेथे येते. आता अर्जुन सायली एकमेकांकडे पाहतच राहतात पण काही बोलत नाही. अर्जुन म्हणतो, काही नाही, मी आलोय सायलींना घेण्यासाठी. त्यावरती कुसुम आता अर्जुनला खूप बोलते आणि म्हणते, काय रे, इथे यायची काही तुला गरज होती का? मी कुठेही तिला पाठवणार नाही, मी तुला एकदा सांगितलंय ना, असं म्हणून ती अर्जुनच्या तोंडावर आता दार बंद करते. आता अर्जुन खूपच चिडतो आणि म्हणतो, माझ्या तोंडावर दार बंद केलं यांनी, यांची हिंमत तरी कशी झाली, असं म्हणून तो खूपच चिडतो. आणि मग नंतर तो डोकं शांत ठेवतो आणि म्हणतो, मिसेस सायलींप्रमाणे वागायला हवं, राग आला की दीर्घश्वास घ्यायला हवा, म्हणजे राग पटकन जातो, असं म्हणून तो आता दीर्घ श्वास घेतो आणि म्हणतो की आता कुसुमताईंबरोबर भांडायची वेळ नाही आहे, त्यामुळे मला जरा शांतच राहायला हवं. तो कुसुमला आवाज देतो की कुसुमताई दार उघडा, अहो मी मिसेस सायलींची बॅग घेऊन आलो इथे. ही कुसुम आता दार उघडायला तयारच नसते, ती अर्जुनबरोबर पुन्हा भांडणार असते. तर सायली आता पटकन तिचं तोंडच दाबून घेते आणि म्हणते, अगं कुसुमताई किती हट्टीपणा हा, किती वाद घालताय तुम्ही दोघे, किती विषय सिंपल आहे. तू म्हणतेस ना तसा तो माझा खोटाच नवरा आहे, परंतु आत्ता त्यांचं ऐकणं महत्त्वाचं आहे ना, कारण ते आपल्या मधुभाऊंचे वकील आहेत. जर त्यांनी केसमध्येच रागात सोडून दिली तर आपण काय करायचं मग? त्यावरती देऊ देत त्याला केस सोडून, असं तोंडावरचा हात काढत कुसुम म्हणते. आता सायलीला खूप टेन्शन येतं. कुसुम म्हणते, तू तिकडे बाजूला उभी राहा बरं. सायली आता बाजूला जाऊन उभी राहते. तर पटकन कुसुम दार उघडत विचारते, काय झालं, तू बॅग द्यायला आला होतास ना, दे पटकन बॅग. अर्जुन आता आतमध्ये सायलीला शोधत असतो. तर कुसुम रागातच विचारते, काय ही बॅग अडकवण्यासाठी काय खुंटी शोधतोस की काय? अर्जुन म्हणतो, खुंटी म्हणजे काय? तर सायली आता डोक्यालाच हात लावते. तर इकडे कुसुम आता त्याला म्हणते, बॅग दे आणि तू इथून निघ. अर्जुन म्हणतो, तुमच्या हाताला लागलंय ना, मी केवढी सूज पण आली आहे, त्यामुळे मी आतमध्ये बॅग ठेवतो. पण आता कुसुम ऐकायला तयार नसते. ती म्हणते, मी एका हाताने बॅग घेऊ शकते, असं म्हणून ती आता अर्जुनकडून ती बॅग घेण्याचा प्रयत्न करते. अर्जुन म्हणतो, मी ठेवतो ना आतमध्ये, बुकेसुद्धा आहे माझ्याबरोबर, अहो मी तुमच्यासाठी हा गेटवेल सूनचा बुके आणलाय. अर्जुनने रिक्वेस्ट करून देखील कुसुम खूपच हट्टीपणा करत असते.
ती त्याला आतमध्ये येऊच देत नाही. ती म्हणते ती तुझ्याबरोबर बोलत नाही तरी तू असं का करतोस, तू का येतोस सारखा सारखा इथे, असं म्हणून ती त्याच्या हातातून पटकन बॅग घेते, दरवाजा बंद करते आणि मग नंतर पुन्हा दार उघडून तो फुलांचा बुके देखील घेते. अर्जुनला खूप वाईट वाटतं. हा कुसुमचं हे वागणं अजिबात सायलीला आवडत नाही, म्हणूनच ती आता किचनमध्ये जाते. तेव्हा आता काय गं, तुला तुझ्या खोट्या नवऱ्याचा खूपच पुळका आहे, तू मला ॲटिट्यूड दाखवतेस का, असं कुसुम सायलीला म्हणते. तर आता अर्जुन हे सर्व बोलणं ऐकतो आणि म्हणतो, हो मिसेस सायली, मला तुमच्याबरोबर बोलायचं आहे, कारण की मला तुमचा आवाज ऐकायचा आहे, त्याशिवाय मला चैन नाही पडणार. दुसरीकडे रविराज आता तेथे त्या धुमाळ वस्तीमध्ये आलेला असतो आणि शिवानी जाधवच्या घरचा पत्ता तो शोधत असतो. खूप माणसांना तो विचारतो. मग पुढे गेल्यानंतर एक माणूस त्याला सांगतो, शिवानी जाधव या मुलीचं घर हे पुढे आहे. तेव्हा रविराज ठीक आहे असं म्हणतो. दुसरीकडे कल्पना आणि विमला या दोघीही स्वयंपाक बनवत असतात. तेव्हा कल्पना म्हणते, आपण अर्जुनसाठी छान उसळ बनवूया, त्याला आवडते तशी. अगं सकाळी त्याने ब्रेकफास्ट केला नाही ना, माझा जीव असा वरखाली होतो, मग त्याला खूप काम असतं ना तेव्हा तो असाच वागतो, मग मी त्याच्या आवडीचं जेवण बनवते म्हणजे तो पोटभर तरी खाईल, असं म्हणून ती त्याला आता कॉल करते. तेव्हा आता अर्जुन कॉल रिसीव करत नाही, परंतु आता त्याला खूप काम असेल, तो नंतर कॉल मला करेल असा कल्पनाचा समज होतो. तेव्हा ती आणि विमल लगेच आता अर्जुनच्या आवडीचं जेवण बनवायला घेतात. दुसरीकडे कुसुम ही झोपलेली असते. तेव्हा सायली तिला उठवते आणि म्हणते, कुसुमताई अगोदर ह्या गोळ्या घे ना गं. तेव्हा कुसुम आता गोळ्या घेते. सायली म्हणते, मी मार्केटमध्ये जाऊन येते पटकन. कुसुम म्हणते, थांब, तो चिडका बिब्बा बाहेरच असेल. सायली म्हणते, अगं कसे असतील ते अर्जुन सर अजून बाहेर, ते केव्हाच गेले असतील, खूप वेळ झालाय आपण दार बंद केलंय. तरीही सायलीच्या बोलण्यावर आता तिचा विश्वास बसत नाही, म्हणूनच आता ती बाहेर जाऊन पाहते तर तेथे कुठेही अर्जुन नसतो. तेवढ्यातच तेथे एक काकी येतात आणि म्हणतात, हो माझ्या मुलाला खूप खोकला येतोय, बंदच होत नाही, तो काढा सांगा ना कसा करायचा. त्यावेळी कुसुम ते सांगत असते. तर अर्जुन हळूच डोकावून पाहतो तर सायली पर्स घेऊन कुठेतरी बाहेर निघालेली असते. ही गोष्ट त्याच्या लक्षात येते. तो म्हणतो, आत्ता मी जर डिरेक्ट बोलायला गेलो तर मिसेस सायली बोलणार नाही, त्यामुळे मला काहीतरी वेगळी आयडिया करावी लागेल. तर दुसरीकडे रविराज आता शिवानी जाधवच्या घरी येतो आणि तेथे आल्यानंतर तिच्या आईला विचारतो, शिवानी आहे का घरी? तेव्हा शिवानी आता आतमध्येच असते. रविराज आता म्हणतो की मी वकील आहे, माझं तुझ्याकडे थोडं काम आहे. त्यावेळी आता रविराज साक्षीचा तो फोटो दाखवतो आणि विचारतो, तू या मुलीला ओळखतेस का? तेव्हा शिवानी म्हणते, हो चांगलीच ओळखते मी या मुलीला. रविराजला प्रश्न पडतो, आता कोणत्या कारणामुळे ही ओळखत असेल. दुसरीकडे अर्जुन हा मार्केटमध्ये सायलीच्या अगोदरच आलेला असतो आणि नेहमीचा जो भाजीवाला असतो तो भाजीवाला तेथेच नेमका भाजी विकायला आलेला असतो. तेव्हा आता त्याला आठवते की अर्जुन सर मागच्या वेळी ही सडकी भाजी घेऊन गेले होते. आता तो विचारतो, अजून पाहिजे का तुम्हाला सडकी भाजी? अर्जुन म्हणतो, नाही, चांगली भाजी पाहिजे. अर्जुन आता त्याला ऑफर देतो, मी तुला दुप्पट पैसे देतो, माझ्यासाठी एक काम करायचं. भाजीवाला ठीक आहे असं म्हणतो. अर्जुन आता त्याच्या कानात सर्व काही पुढे प्लॅन सांगू लागतो आणि म्हणतो, आता बरोबर मिसेस सायली माझ्याबरोबर बोलतील असं म्हणून तो आता तिच्याकडे पाहत असतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन आता एक बोर्ड घेतो आणि प्लीज मिसेस सायली माझ्याबरोबर बोला. हा बोर्ड घेऊन तो सायलीसमोर उभा राहतो, परंतु सायली पुन्हा दार बंद करून घेते. नंतर एक पोस्टमन काका घरी येतात तेव्हा आता ते लेटर कसलं आहे सायली पाहते तर त्यामध्ये सुद्धा असतं की मिसेस सायली प्लीज माझ्याबरोबर बोला. आता सायली अर्जुनकडे पाहत राहते तर अर्जुन कान पकडून तिची माफी मागतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.